सर्वांचं स्वागत आहे. वन विभागाने 29 जुलै 2025ला एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण दरवर्षी 1 ऑगस्टला महसूल दिन साजरा करतो. गेल्या काही वर्षापासून 1 ते 7 ऑगस्टमध्ये आपण महसूल सप्ताहाचं आयोजन करण्याबाबत शासनाकडून आदेश निर्गमित होतात. त्याच अनुषंगाने 29 जुलैला ते आदेश निर्गमित झाले. काल माननीय महसूल मंत्री महोदयांनी राज्यातले सर्व सन्माननीय जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, सर्व प्रांत, सर्व तहसीलदार यांची VCवर काल सर्वांशी संवाद साधला आणि येत्या 7 दिवसामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी असेल, शासनाच्या सर्व विंग असतील, त्यांना एकत्रितरित्या घेऊन 1 ते 7 ऑगस्ट हा महसूल सप्ताह साजरा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यासाठी शासन निर्णयसुद्धा निर्गमित आहे. त्या 7 दिवसामध्ये आमच्याकडून दररोज त्या दिवशी काय केलं जाईल हे 7 दिवसाची जरी मी आज रूपरेखा सांगितली तरीसुद्धा 1 तारखेला आम्ही काय दिवसभरामध्ये काय केलं त्याची एक प्रेस नोट स्वरूपामध्ये सर्व पत्रकार मंडळींना त्या दिवशी आमच्याकडून दिल्या जाईल. त्या 7 दिवसामध्ये जी थोडक्यात रूपरेषा जी आहे ते आपल्याला मी या ठिकाणी नमूद करतो. 1 ऑगस्टला उद्या सकाळी माननीय पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली 9 वाजता कलेक्टर ऑफिसला महसूल दिन जिल्ह्याचा कार्यक्रम आहे. त्या जिल्ह्याच्या कार्यक्रमामध्ये जे वर्षभरामध्ये आमचं महसूल वर्ष जे असतं ते 1 ऑगस्ट ते जुलै एंडपर्यंत असं महसुली वर्ष असतं. तर महसुली वर्षामध्ये ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे त्यांचा सन्मान जो आहे, प्रमाणपत्र आणि सन्मान जो आहे तो उद्या जिल्हा स्तरावर माननीय पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये होईल. त्याच्यानंतर प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्या मावळ आणि मुळशी माझ्याकडे दोन्ही तालुके आहेत, दुपारी 2-3 वाजता पुन्हा आमच्या तालुक्याचा जो महसूल दिन कार्यक्रम आहे तो या ठिकाणी पार पडेल आणि त्यामध्ये सुद्धा तालुक्यामध्ये ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांचं प्रमाणपत्र देऊन त्या ठिकाणी सन्मान केला जाईल. तसंच उद्याच्या 1 तारखेच्या दिवशी आमचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचे जर काही विषय प्रलंबित असतील तर त्याच्यावर सुद्धा काम केलं जाईल आणि त्यांचे प्रलंबित विषय जे आहेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाईल. इन शॉर्ट की 1 तारखेला आपण महसूल अधिकारी आणि कर्मचारी जे आहेत त्यांचा सन्मान आणि त्यांच्या काही अडीअडचणी असतील, त्यांचे काही विषय प्रलंबित असतील तर त्याच्यावर आपण उद्या 1 तारखेला काम करणार आहोत. 2 तारखेला शासनाने ठरवून दिल्याप्रमाणे 2011 पूर्वीपासून शासकीय जागेवर, म्हणजे गावठाण असेल किंवा शासकीय जागा असेल, त्या ठिकाणी जर काही लोक घरं करून राहत असतील तर त्यांना त्यांच्या जागा निमाकुल करून देण्याचा जो कार्यक्रम आहे त्याच्यानुसार काम केलं जाईल.
उदाहरणार्थ वडगाव नगरपालिका हद्दीमध्ये एक अतिक्रमण माझ्याकडे नियमाकुल करण्यासाठी आलेलं आहे, तर ज्यांचं अतिक्रमण हे फार जुनं आहे, 2000 सालापासून पूर्वीचं आहे. नगरपालिका हद्दीमधले किंवा ग्रामीण भागातलं अतिक्रमण नियमाकुल करण्याची जी कमिटी आहे त्याच्यामध्ये SDO म्हणजे मी त्याचा अध्यक्ष आहे आणि महानगरपालिका किंवा अ वर्गचे अध्यक्ष जे आहेत ते मान्य जिल्हाधिकारी महोदय आहे. तर ते शासनाच्या जागेवरचं किंवा गावठाणामधलं जर अतिक्रमण नियमाकुल करायचं असेल तर त्याच्या बाबतीमध्ये कारवाई ही 2 ऑगस्टच्या दिवशी केली जाईल. याच अनुषंगाने आपल्याकडे काही लोक वन विभागाच्या जागेवर घरं करून राहतात. विशेष करून काही आदिवासी समाजातले आपले काही घरं आहेत का जे आदिवासी समाजातले आहेत आणि त्यांचे फॉरेस्टच्या जागेवर वर्षानुवर्ष घरं त्या ठिकाणी बांधले गेलेले आहेत. तर त्याच्यावर सुद्धा आपण काम करणार आहेत. तर त्या दिवशी आपल्याकडे विशेष करून जो कार्यक्रम असेल 2 ऑगस्टला, तो आपल्या इथं जे त्रिशंकू आपल्याकडे एक एरिया आहे, शिंदे वस्ती आणि ठाकर वस्ती, तर त्या ठिकाणी आपण एक कॅम्प लावतोय आणि ते लोकांचं वनाच्या जागेवर अतिक्रमण आहे, जवळपास 400-450 लोक असण्याची शक्यता आहे. तर त्या ठिकाणी आपण एक विशेष कार्यक्रम राबवून शासनाच्या जागेवर ते राहतात तर त्यांना फॉरेस्टमधलं अतिक्रमण नियमाकुल करून देण्यासाठीची जी प्रक्रिया आहे ती चालू करणार आहे. त्यासाठी आपल्याला 2 ऑप्शन उपलब्ध आहेत, एक तर वैयक्तिक वन हक्क दावे देता येतील किंवा त्या लोकांचं गावठाण म्हणून आपल्याला डिक्लेअर करता येईल. परंतु सर्वे करून आपण घेणार आहोत, जे आपल्याला सोपी प्रक्रिया असेल त्याच्यानुसार आपण त्यांचे काम चालू करतोय. म्हणजेच 2 तारखेला आपल्याकडून जे अतिक्रमण नियमाकुल करण्याच्या अनुषंगाने कारवाई केली जाईल. 3 ऑगस्टला पानंद रस्त्याच्या बाबतीमधले मोहीम घेण्याच्या सूचना आहेत. तर पानंद रस्त्यामध्ये आपण 3 प्रकारे कामं करणार आहोत. जे आपण आता मध्यंतरीच्या काळामध्ये काही पानंद रस्ते जे अतिक्रमित होते ते आपण मोकळे करून दिलेले आहेत. त्या दिवशी सुद्धा आपले काही जर शिल्लक राहिलेले असतील तर ते पहिल्यांदा पानंद रस्ते काही खुले करून देण्याचा पण आपला वेगवेगळ्या मंडळामध्ये कार्यक्रम असेल. जे रस्ते खुले आहेत किंवा अतिक्रमणमुक्त आहेत त्यांच्या रस्त्याच्या दुतर्फा काही एक दोन प्रातिनिधिक स्वरूपामध्ये 2-3 रस्त्याच्या ठिकाणी आम्ही झाडे त्याच्या दुतर्फा जे आहे ते झाडे लावणार आहोत. आणि तिसरा विषय आहे की आता आपण जे पानंद रस्ते मोकळे आहेत त्यांच्या बाबतीमध्ये आपण ऑलरेडी एस्टिमेट तयार करायला पंचायत समितीच्या बांधकाम विभागाला सांगितलेलं आहे. त्यांच्याकडून एस्टिमेट तयार करून मान्यतेसाठी जिल्हा परिषदला गेलेले आहे. तर भविष्यामध्ये तेच रस्ते आपल्याला जे पक्क्या स्वरूपाचे रस्ते आहेत ते आपल्याला करायचे आहेत. त्याच्यामुळे 3 ऑगस्टच्या दिवशी आपल्याला पानंद आणि शिवरस्त्यावर आपल्याला काम करायचं आहे. त्या अनुषंगाने नियोजन आपण केलेलं आहे. त्यानंतर 4 ऑगस्टला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान प्रत्येक मंडळामध्ये राबवण्याच्या सूचना आहेत. आपण दर सोमवारी एका ठिकाणी सध्या राबवतोय, परंतु या महसूल सप्ताहाचं निमित्त आपण साधून प्रत्येक मंडळामध्ये आपले जेवढे मंडळ आहेत प्रत्येक मंडळामध्ये एका ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत जे शिबिर आहे ते आपण करणार आहोत. त्याच्यामध्ये जातीचे दाखले असतील, डोमेसाईल असतील किंवा नॉन क्रिमिनल असतील किंवा इतर जे जे दाखले लोकांना लागतात ते दाखले देण्याचा आपण कार्यक्रम त्या 4 ऑगस्टला करणार आहोत. 4 ऑगस्टच्या याच्यामध्ये आणखी एक शासनाने सांगितलेलं होतं की सर्वांसाठी घरे आणि प्रधानमंत्री जनमन योजनेअंतर्गत घरकुलासाठी पात्र लाभार्थ्यांना घरकुलासाठी जागा उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमधला विषय होता. तर आपल्या तालुक्यामध्ये जनमन अंतर्गत आणि प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जवळपास आपण 500 लाभार्थ्यांना गायरान जमीन आपण वाटप केलेली आहे. ऑलरेडी मी आदेश पारित केलेले आहेत, बीडीओंचे त्याचे आदेश दिलेले आहेत, फक्त जागा देताना आपण संबंधित ग्रामपंचायतला दिलेली आहे, परंतु त्या लोकाला त्या जागेचं ताब्याचं जे प्रमाणपत्र आहे ते आपण 4 ऑगस्टच्या कार्यक्रमाच्या दिवशी त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचतोय. आपण ऑलरेडी 500 पेक्षा जास्त लोकांना आपण त्या ठिकाणी गायरान जागा वाटप केलेली आहे. तसंच आपण कोटमवाडी हे जे ठिकाण आहे, फॉरेस्टचे जागा होते, त्या ठिकाणी 15 आदिवासी कुटुंबाला वैयक्तिक वन हक्क दावे जे आहे आपण त्याला IFR म्हणतो, ते सुद्धा आम्ही त्या दिवशी त्याचं वाटप करणार आहोत. हा जो कार्यक्रम आहे तो 4 तारखेला आपल्या तालुक्यामध्ये होईल. 5 ऑगस्टला शासनाने सांगितल्याप्रमाणे विशेष सहाय्य योजनेतील DBT न झालेल्या लाभार्थ्याची घरोघरी भेटी देऊन DBT करून घेणे, जे थेट लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जे पैसे जमा होतात, काही ठिकाणी eKYC झालेली नसते, आधार अपडेट झालेलं नसतं, इन शॉर्ट ज्यांचं KYC बाकी आहे <clears throat> त्यांचं KYC करून आपल्याला त्या खातेदाराला थेट पैसे त्यांच्या खात्यामध्ये जाण्यासाठी जी अडचण असेल, म्हणजे इनॅक्टिव्ह खातेदार जे असतील ते आपल्याला ॲक्टिव्ह करून घेण्याचं जे काम आहे ते आपण ह्या 5 ऑगस्टच्या कार्यक्रमामध्ये करणार आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने लाडक्या बहिणीच्या बाबतीमधला काही विषय असेल की ज्यांचं इनॅक्टिव्ह याच्यामुळे पैसे रिटर्न येतात, किंवा आमचं संजय गांधी इंदिरा गांधीच्या योजना आहेत त्याच्या बाबतीमधले जे इनॅक्टिव्ह खातेदार असतील किंवा PM किसानच्या बाबतीमध्ये असतील, अशा मुख्य करून 2-3 ज्या DBTच्या योजना आहेत तर त्याच्यामध्ये आपण इनॅक्टिव्ह खातेदार जे असतील त्यांना ॲक्टिव्ह करण्यासाठी KYC त्यांची पूर्ण करून घेण्याची कारवाई आपण 5 ऑगस्टला करणार आहोत. त्यानंतर आपल्याकडे 6 ऑगस्टला <clears throat> शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करणे आणि त्याच्यावरचे अतिक्रमण मुक्त करण्याच्या बाबतीमध्ये कार्यक्रम दिलेला आहे. तर ह्या अनुषंगाने मी आवर्जून सांगेल की आपल्या तालुक्यामध्ये जी काही शासकीय जागा आहेत, ज्या काही आपल्याकडे गायरान जागा आहेत, तसेच ज्या आपण कब्जा हक्काने भाडेपट्ट्याने दिलेल्या जागा आहेत, ह्या जागेची लँड बँक तयार करून तहसीलदार साहेबांनी ऑलरेडी कलेक्टर ऑफिसला रिपोर्ट दिलेला आहे.
आणि त्या दिवशीचं औचित्य साधून याच्यामध्ये जर काही शर्तभंग झालेल्या जागा असतील, सपोज मला एखाद्या ठिकाणी जागा शेती करण्यासाठी दिलेली आहे परंतु वापर माझ्याकडून मी शेतीसाठी होतोय, तर त्या ठिकाणी तो शर्तभंग असू शकतो. तर अशा ज्या काही जमिनी असतील त्याच्या बाबतीमध्ये शर्तभंगाची प्रकरणं शोधून, म्हणजे हा जो विषय आहे तो शर्तभंगाच्या अनुषंगाने आहे. जर नेमाकुल करण्यासारखा असेल तर नेमाकुल करणे किंवा नेमाकुल करता येणार नसेल तर सरकार जमा करण्याबाबत मान्य जिल्हाधिकारी महोदयांना अहवाल प्राप्त सादर करणे, अशा गोष्टी ज्या आहेत या 6 ऑगस्टच्या दिवशी आपल्याला करायच्या सूचना आहेत, त्या अनुषंगाने आपण नियोजन केलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी 7 ऑगस्टचा कार्यक्रम आहे का जो एम सँड जी धोरण आहे. सध्या आपण बघतोय की पर्यावरणाचा ऱ्हास मोठ्या प्रमाणावर होतो. त्याला कारण एक असतं की नदी आणि आपण खाडीतून जी वाळू मिश्रित रेती किंवा रेती किंवा आपण त्याला वाळू म्हणतो, ते वाळू आपण काढतो, पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होतो. म्हणून माननीय महसूल मंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एम सँडचं धोरण आणलेलं आहे. आणि एम सँड धोरणाची जास्तीत जास्त आपण याचं प्रचार आणि प्रसिद्धी जी आहे तर 7 ऑगस्टच्या दिवशी आपल्याला ठेवण्यात येणार आहे. म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये जो प्रथम आपल्याकडे शासकीय जागा एखादी जर एम सँडसाठी ओके असेल किंवा पात्र असेल तर ती जागेची मागणी संबंधित जे खातेदार असतील त्यांना त्याच्यासाठी करता येऊ शकते. कृत्रिम वाळू आपण म्हणू याला, कृत्रिम वाळू तयार करण्याच्या बाबतीमध्ये आणि कृत्रिम वाळूला प्रोत्साहन देण्यासाठी शासनाची योजना आहे, तर त्या अनुषंगाने त्याची प्रचार आणि प्रसिद्धी जी आहे ती आपण 7 तारखेला करणार आहोत. आता हा 1 ते 7 तारखेचा जो कार्यक्रम जो आहे, शासनाच्या स्पष्टपणे सूचना आहेत की आपल्या तालुक्यातले सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी जे असतील त्यांचा सहभाग त्याच्यामध्ये आम्ही घेणार आहोत. आम्ही सर्व आमदार, आमचे खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, माजी आमदार असतील, वेगवेगळ्या जिल्हा परिषद सदस्य माजी आहेत आता सर्वजण, नगरसेवक असतील, पंचायत समितीवाले असतील, आजी माजी सरपंच असतील, सदस्य असतील, या सर्वांना आम्ही ज्या ठिकाणी कार्यक्रम घेणार आहोत त्या ठिकाणी त्यांचा सहभाग जो आहे तो आम्ही त्याच्यामध्ये घेणार आहोत. तसेच प्रसारमाध्यमाचे सर्व प्रतिनिधी असतील, मग ते प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील, त्यांचासुद्धा आम्ही याच्यामध्ये सहभाग शासनाने अपेक्षित केलेला आहे, तोही आम्ही त्याच्यामध्ये घेणार आहोत. म्हणजे इन शॉर्टमध्ये जे जे मान्यवर व्यक्ती आहेत, ज्या ज्या क्षेत्रामध्ये ज्यांचा अभ्यास आहे त्यांचं मार्गदर्शन घेऊन या 1 ते 7 तारखेमधला जो कार्यक्रम आहे तो राबवण्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि आम्ही प्रत्येक दिवशी जे जे करणार आहोत त्याचं दररोज संध्याकाळी आपल्या सर्व प्रतिनिधींना त्याचे प्रेस नोट आम्ही देऊ. आणि उद्या आम्ही थोडक्यात काय करणार, आज आम्ही 7 दिवसाचं सांगितलेलंच आहे, पण आज आम्ही हे केलं आणि उद्या आम्ही हे करणार आहोत, अशा पद्धतीची प्रेस नोट आम्ही 7 दिवस आपल्याला देणार आहोत.
कुठं वेगवेगळं
वेगवेगळ्या ठिकाणी होईल. आता महाराजस्व अभियान जे आहे प्रत्येक मंडळामध्ये होईल. आपल्याकडे 11 मंडळ आहेत, 11 मंडळाच्या ठिकाणी होईल. एक समजा आपल्याकडे वेकंट आहे तर 10 कार्यक्रम आपल्याकडे होतील. जो आता उद्याचा जो कार्यक्रम आहे तो वेगळे लॉन्सला होईल. आता काही ठिकाणी आपल्याला पाणंद रस्त्याला झाडं लावायचे, ज्या ठिकाणी मोकळे पाणंद रस्ते असतील प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही ठिकाणी आपण तो कार्यक्रम घेणार आहोत. किंवा आपण हे अतिक्रमण नियमकुल करण्याचा विषय जो असेल आम्ही तिथंच कॅम्प लावतो त्या शिंदे वस्ती ठाकर वस्तीला, तर आम्ही तिथं कार्यक्रम लावतो. परंतु जे शासनाच्या सूचना आहेत त्या पद्धतीने आपण त्या त्या दिवसाला आपण न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
7 दिवसाच्या कार्यक्रमाची पत्रिका पत्रकारांना देणार.
तुम्हाला शासन निर्णय देतो.
शासन निर्णय देतो आता सगळ्या याच्यामध्ये.
शासन
मी जे वाचून दाखवलं तेच आहे त्याच्यामध्ये. त्याची शासन निर्णय आता PDF copy आहे, आपल्याला व्हॉट्सअपवर देतो, पाठवतो आपल्याला.
व्हॉट्सअप हा ते तुम्हाला पाठव.
कॉमन असेल संपूर्ण राज्यात.
पूर्ण राज्यभरात एकच आहे.
पूर्ण राज्याला एकच आहे, पूर्ण राज्यासाठी एकच आहे, त्याच्यामध्ये वेगळं काही नाही. येस.
अतिक्रमण नियमन करायचं म्हटले म्हणजे आदिवासी बाजूचं ठीक आहे, कॅम्प घेऊन करणार, पण अशा एक वडगाव नगरपालिकेचं उदाहरण घेऊन अशा अर्ज मागवले होते का काय?
नाही, कसं होतं, आमच्याकडे शासनाचा निर्णय 2018 सालचाच आहे. 18 साली त्यांनी सर्वांसाठी घरे जी शासनाची जी योजना चालू आहे सर्वांसाठी घरे 2022 अशा पद्धतीची योजना आहे, म्हणजे 2022 पर्यंत सर्वांसाठी घरं द्यायची होती. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की गायरान बाबतीत त्याच्यामध्ये इश्यू हे नव्हतं, सूचना नव्हत्या, परंतु शासनाच्या जागेवर किंवा आपल्या गावठाणाच्या ठिकाणी जर त्या ठिकाणी लोकांचं 11 पूर्वीचं जर घर असेल तर ती जागा त्यांना निमोकूल करण्याच्या सूचना होत्या. आमच्याकडे काही ॲप्लिकेशन आलेले आहेत. त्या दिवशी आपण जे कार्यक्रम राबवणार आहोत त्या लोकांचं वनाच्या जागेमध्ये जवळजवळ 50 वर्षापासूनचं अतिक्रमण आहे, तर आपण त्यांना जवळजवळ 400-450 लोक आहेत, त्याच्यासाठी आपण तो स्पेशल हे करतो. परंतु त्या दिवशी आम्ही सर्व मंडळ अधिकाऱ्याला सूचना दिलेल्या आहेत, जर 2011 पूर्वीचं कोणाचं घराचं अतिक्रमण शासनाच्या जागेवर असेल तर त्यांचं प्रपोजल पाठवा, ते आपण त्या ठिकाणी निमाकूल करून घेऊ.
कुठे घरात कुठे काही नाही, मोठ्या जागा बळकावलेल्या आहेत
नाही, हे जे आहे विषय हा सर्वांसाठी घरे कार्यक्रम जे घरकुल म्हणून आपण लोकांना पात्र आहे, भूमिहीन लाभार्थी आहेत, त्यांना राहण्यासाठी दुसरी कोणत्या प्रकारची जागा नाही आणि त्यांनी शासनाच्या जागेमध्ये अतिक्रमण केलेलं आहे.
त्यांना
ओके, त्या आणि 2011 पूर्वीचं घर आहे तर आपल्याला त्यांना देता येईल. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती जमातीचे जे काही लाभार्थी असतील त्यांच्याकडून कब्जा हक्काची रक्कम सुद्धा न घेण्याच्या सूचना आहेत आणि बाकीच्या ठिकाणी नियमानुसार जी रक्कम असेल ती आम्ही घेतली जाईल.
काही गावामध्ये काय झाले, गायरान स्थानिक लोकांनी अतिक्रमण केलेले, त्यांचं काय झालं?
आता गायरानाच्या बाबतीमध्ये आता आपल्याकडे PMRDA planning authority आहे. प्लॅनिंग ऑथॉरिटीचे ऑलरेडी सर्व ठिकाणी आरक्षण पडलेलं आहे आणि आता प्लॅनिंग ऑथॉरिटीने आपल्याकडे सर्व जागा त्यांना मिळण्यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे, त्याच्या फाईल पण मूव आहेत. परंतु ज्या लाभार्थ्यांचे जे घरं आहेत जे निमाकूल करण्यासाठी पात्र नाहीत, गायरांसाठी वेगळे नियम आहेत, तर ते घरं कधीही निष्कासनास पात्र आहेत. हां,
घराची पण साईज ठरलेली आहे शासनाच्या.
तेवढंच देणार, बाकी हे करणार का? जेवढी अतिक्रमण केली तेवढी जागा देणार.
नाही, आता कसं आहे, जो पात्र लाभार्थी आहे तो सर्वसामान्य गरीब कुटुंबातले लाभार्थी आहे, त्यांनी फार मोठे घरं बांधलेले नाही आहे. त्याच्यामुळे जो पात्र होणार आहे त्याचं घर तसंच राहील आणि ज्यांनी प्रमाणापेक्षा जास्त जागा हे केलेली आहे त्याच्या बाबतीमध्ये निष्कासनाची कारवाई जी आहे तो पुढं सहावा मुद्दा आपला आहे, 6 ऑगस्टचा जो आहे त्याच्यामध्ये म्हटलेलंच आहे अतिक्रमण निष्कासित करणे, त्याच्यामध्ये तो येऊ शकतो.
गायरानामध्ये काय केले 10-10, 12 गुंठ्यामध्ये बंगले बांधले, त्यांचं काय?
त्याच्यामध्ये
गरिबाचं ठीक आहे, त्याची दुसरीकडे प्रॉपर्टी आहे, घरे जरी इकडे बांधलेले आहे, असं लोकांचं काय?
निष्कासनास पात्र आहे, त्याचा सर्वे करूया ना आपण त्याच्या.
ते आहे ना, असं भरपूर गायरानामध्ये.
हो हो
तर ऑनलाईन पद्धतीने बहुतांश काम आजकाल चालतंय. आता सरांनी पण 155च्या जे दुरुस्ती आहेत त्या पण त्यांनी बंद केल्या. आता जी वेबसाईट आहे आपली पब्लिक डाटा एंट्रीची, त्याच्यात फार लिमिटेड गोष्टी आहेत, म्हणजे इकरार आहे, वारस नोंदणी आहे किंवा हस्तलिखित दोष वगैरे आहेत त्या सगळ्या संदर्भात आहे. आता अडचण अशी येते की बहुतांश जे टेक्निकल एरर आहेत तर ते सॉल्व्हच होत नाही. कारण आता मी तुम्हाला एक दोन तीन दाखवतो उदाहरणासाठी. त्याला त्यांनी बरेच वेगवेगळ्या पद्धतीने शेरे दिले. त्याच्यात पहा, हे सरळ तुम्ही तहसीलदारांना अर्ज करावा अशा पद्धतीचं आहे. बहुतांश तलाठी सर फोन पण उचलत नाही आणि मागचा शेरा बघितला तर तुमचं लक्षात येणार हास्यास्पद आहे. बोरिवलीचे तलाठी आहे, dot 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 slash slash slash.
नाही, आता याच्यामध्ये
मागचा बघा ना तुम्ही एकदा, त्याच्या मागचा बघून घ्या. असे जर शेरे दिले तर एंट्री परत करावी लागते, अर्ज परत जातोय. 1 MB size आहे, 1 MBच्या दोनच फाईल आपण अपलोड करू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त अपलोड करता येत नाहीये आणि मेमरी कमी असल्यामुळे ते बाकी नाही चुकून आले.
मी सांगतो याच्या बाबतीमध्ये काय आहे.
त्याच्यात काहीतरी ठोस निर्णय झाला पाहिजे.
हो हो, तुम्ही बंद करा.
बरोबर. जाते विचार.